महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
उरणचे डॅशिंग नेतृत्व तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरदचंद्र पवार साहेब यांचे अत्यंत निकटवर्तीय समजले जाणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस प्रशांत भाऊ पाटील यांचे आज दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले आहे. एकोणीस जूनला रात्री प्रकृती खराब झाल्याने अपोलो येथे उपचारासाठी गेले असता वीस जून दुपारच्या वेळेस प्रकृती आणखीन खराब झाल्याने उपचारादरम्यान प्रशांत भाऊ यांचे निधन झाले आहे. प्रशांत पाटील यांची अंतिम विधी कामठा उरण येथून बोरी स्मशानभूमी येथे साडेसात वाजता होणार आहे. प्रशांत भाऊ पाटील यांच्या जाण्याने उरण तालुक्यासह महाराष्ट्रात हळहळ व्यक्त होत आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.